youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिंगारे यांनी प्रसारमाध्यम प्रतिनिधींशी जिल्हा नियोजन समिती सभागृह येथे संवाद साधला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघ मनीषा जायभाये, आचारसंहिता समिती प्रमुख विजयसिंग देशमुख, कायदा व सुव्यवस्था समिती प्रमुख दीपक क्षीरसागर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम यांच्यासह विविध नोडल अधिकारी उपस्थित होते.
पासून आपल्या इथं नामनिर्देशनाची प्रक्रिया सुरू होत आहे. एकंदरीतच सोळा मार्चला भारत निवडणूक आयोगाने आदर्श आचारसंहितेची उद्घोषणा केल्यानंतर दरम्यानच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळे फॉर्म्स प्रोसेसिंग आणि निवडणुकीच्या संदर्भातील, मग ते मतदान नोंदणीच्या संदर्भातले असेल किंवा कंडक्ट ऑफ इलेक्शनच्या संदर्भातले असेल, विविध कार काम सगळ्या स्तरावर, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्तरावर, काही सीओच्या स्तरावर, काही आर ओच्या स्तरावर, काही ए आर ओच्या स्तरावर, अशी वेगवेगळी कामं वेगवेगळ्या टप्प्यावर आणि ले लेवलला चालत होती. तर ह्या सगळ्याचा एकत्रितपणानं आपल्या आपल्या मार्फत जनतेपर्यंत पोहोचावं या हेतून आज आपल्याला आमंत्रित केलं होतं. आपणही त्याला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झालेला आहात, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, सोळा तारखेला त्याची कल्पना आलेली होती की आपल्या इथली निवडणूक कधी असणार आहे, नामनिर्देशन चा कालावधी कधी असेल वगैरे. तर आपण ज्या पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत त्यातल्या पाचव्या टप्प्यामध्ये आपला आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे. आपल्या जिल्ह्यातले तिन्ही मतदारसंघ धरून एकूण तेरा मतदारसंघ या पाचव्या टप्प्यामध्ये निवडणुकीला मतदानाला सामोरे जात आहेत. याची जी रूपरेषा आहे ती अशी आहे. उद्या सगळ्या काही वर्तमानपत्रामध्ये ज्या ठरवून दिलेले वर्तमानपत्र आहेत त्यामध्ये नमुना एक ची नोटीस प्रसिद्ध केली जाणार आहे, ज्यामध्ये निवडणुकीचा कार्यक्रम असतो, नामनिर्देशनाचा कार्यक्रम असतो आणि एकंदरीत निवडणूक प्रक्रिया किती टप्प्यात कशी कशी होणार आहे त्याचा कालबद्ध कार्यक्रम त्यामध्ये नमूद केलेला असतो. त्यानुसार निवडणुकीची अधिसूचना उद्या प्रसिद्ध होईल. म्हणजे उद्यापासून नामनिर्देशन पत्र घ्यायला आणि सबमिट करायला उद्यापासून सुरुवात होणार आहे. नामनिर्देशन पत्र सादर करायचा शेवटचा दिनांक आहे तीन मे दोन हजार चोवीस, शुक्रवारचा हा दिनांक आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी चार मे दोन हजार चोवीस शनिवारी या दिवशी केली जाणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिनांक आहे सहा मे दोन हजार चोवीस. मतदानाचा दिनांक वीस मे दोन हजार चोवीस. मतमोजणीचा दिनांक आहे चार जून दोन हजार चोवीस. याची आपल्याला कल्पनाच आहे.
हे तीन आपल्या आपल्या इथं तेवीस ठाणे जिल्ह्यामध्ये तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघ, चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघ असे तीन लोकसभा मतदारसंघ आहेत. या तिन्ही लोकसभा मतदारसंघाचे नामनिर्देशन पत्र संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी हे त्यांच्या कार्यालयामध्ये घेणार आहेत. त्यांचे कार्यालय कुठं आहेत तर तेवीस भिवंडीचं कार्यालय, तिथले जे नाम रिटर्निंग ऑफिसर आहेत, निवडणूक निर्णय अधिकारी श्री संजय जाधव आहेत, अपर जिल्हाधिकारी संवर्गातले ते अधिकारी आहेत आणि ते उपविभागीय अधिकारी भिवंडी यांच्या कार्यालयामध्ये ते नामनिर्देशन पत्र घेणार आहेत. चोवीस कल्याणच्या निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती सुषमा सातपुते आहेत, त्या अतिरिक्त अभियान संचालक आहेत जलजीवन मिशनच्या. त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका जलतरण तलाव कार्यालय, सावळा सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल, घारडा सर्कल, डोंबिवली या ठिकाणी ते नामनिर्देशन पत्र घेणार आहेत. पंचवीस ठाण्याच्या निवडणूक निर्णय अधिकारी आपल्या ऍडिशनल कलेक्टर आहेत श्रीमती मनीषा जायभाय, अपर जिल्हाधिकारी ठाणे, माझ्या डाव्या साईडला आहेत बसलेल्या आहे. अपर जिल्हाधिकारी ठाण्याचं कार्यालय जे आहे पहिल्या मजल्यावरचं, त्या ठिकाणी ते नामनिर्देशन पत्र ठाण्यासाठी ते स्वीकारणार आहेत. हे नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची प्रक्रिया किंवा त्याचा जो प्रोटोकॉल आहे त्या संदर्भात राजकीय पक्षांशी चर्चा केलेली आहे आपण आणि तीच माहिती आपल्यासमोर द्यायची म्हणजे या नामनिर्देशन पत्र सादर करत असताना उमेदवार त्यांच्यासोबत किती लोक असावेत, किती व्यक्ती असावेत, किती गाड्या असावेत त्याच्या संदर्भातली काही नियमावली आहे. नाम ज्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं कार्यालय ज्या ठिकाणी आहे तिथून साधारणपणे शंभर मीटरच्या परिसरामध्ये फक्त तीन वाहनं अलाउड केलेली आहेत आणि त्या तीन वाहनातून जास्तीत जास्त पाच व्यक्ती येतील आणि नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी नामनिर्देश उमेदवारांनी एकापेक्षा जास्त जरी फॉर्म असतील, चार फॉर्म जरी भरत असतील तरी चार फॉर्म मिळून एका वेळी आरओच्या कार्यालयामध्ये उमेदवार प्लस चार असे एकूण पाच व्यक्ती उपस्थित असतील. हा आयोगाचाच नियम आहे, त्यामुळे तो आयोगाच्या नियमाचा आपण पालन करण्याचं आवाहन राजकीय पक्षांना केलेलं आहे, त्यांनी ते मान्य केलेलं आहे. ही प्रक्रिया नामनिर्देशनाची प्रक्रिया झाल्यानंतर साधारणपणे आपण मतदार यादीच्या संदर्भामध्ये बोललं पाहिजे. आपल्याकडं जेव्हा आचारसंहिता लागू झाली त्यानंतरही काही कालावधीपर्यंत एक्झॅक्टली तेवीस एप्रिल पर्यंत आपल्याकडं नाव ऍडिशन करण्याची, नाव नोंदवण्याची किंवा ऍड करण्याची मुभा आयोगाने दिली होती आणि त्यामध्ये आतापर्यंत जे मतदार यादीमध्ये समाविष्ट झालेले नावं आहेत किंवा संख्या आहे ती मी आपल्याला सांगतो. एकूण आपल्या जिल्ह्यामध्ये आता तेवीस एप्रिल पर्यंत सहासष्ट लाख बत्तीस हजार चारशे चार इतके मतदार समाविष्ट झालेले आहेत. त्यामध्ये पस्तीस लाख बहात्तर हजार सातशे एकोणचाळीस एवढे पुरुष आहेत, तीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे सत्तर एवढे स्त्री मतदार आहेत, ट्रान्सजेंडर बाराशे पंच्याण्णव आहेत, दिव्यांग पस्तीस हजार पाचशे साठ आहेत आणि एटी फाईव्ह प्लस पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त असलेले सिनियर सिटीजन जे आहेत ते एकोणसाठ हजार पाच आहेत. आपला जेंडर रेशो जो आहे तो आठशे छप्पन पर्यंत आलेला आहे. आता लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक मतदार असलेला, लोकसंख्येच्या नव्हे मतदार मतदारांच्या संख्येच्या अनुषंगाने सर्वाधिक मतदार असलेला एकशे शेहेचाळीस ओवळा माजीवडा हा आपला विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामध्ये पाच लाख पाच हजार चारशे पन्नास इतके मतदार आहेत आणि सर्वात कमी मतदार असलेला एकशे एक्केचाळीस उल्हासनगर दोन लाख छप्पन हजार चारशे एकतीस असे त्यामध्ये मतदार आहेत. या मतदारसंख्येमध्ये जे फॉर्म ऑलरेडी या विशिष्ट तारखेच्या म्हणजे तेवीस एप्रिल पर्यंत प्राप्त झालेले आहेत ते साधारणपणे चाळीस हजारच्या आसपासचे फॉर्म आहेत. ते फॉर्मची याच्यामध्ये ऍडिशन होणार आहे, ते आपल्या प्रोसेसिंगच्या टप्प्यामध्ये आहेत. सात दिवसाचा त्याला कालावधी द्यावा लागतो वगैरे. ती प्रोसेसिंग पूर्ण झाल्यामध्ये झाल्यानंतर साधारणपणे या मतदाराच्या संख्येमध्ये ते त्यापैकी जे ऍक्सेप्ट होतील ते संख्या ऍड होणार आहे. आता हे या आता सध्या तेवीस एप्रिलला जी सहासष्ट लाख बत्तीस हजार चारशे चार ही जी आपली मतदार संख्या आहे त्या मतदारसंख्येची आपण लोकसभा मतदारसंघनिहाय विगतवारी जर केली तर आपल्याला तेवीस भिवंडीमध्ये वीस लाख बहात्तर हजार तीनशे दहा इतके मतदार आहेत. त्यामध्ये यामध्ये अकरा लाख बावीस हजार दोनशे पंधरा पुरुष आहेत, नऊ लाख एकोणपन्नास हजार सातशे सत्तावन्न स्त्री मतदार आहेत, तीनशे अडतीस ट्रान्सजेंडर आहेत. अठरा एकोणीस वयामध्ये एक मला आनंदानं सांगावं असं वाटतंय की या वेळेला अठरा अठरा एकोणीसचा जो वयोगट आहे, नऊ तरुणांचा जो वयोगट आहे त्यामध्ये बऱ्यापैकी लक्षणीय वाढ झाली आहे. अर्थात आपण अजूनही पूर्णपणानं जो एक्सपेक्टेड रेशो तिथपर्यंत पोहोचू नाही शकलो, परंतु मागच्या वेळेला जेव्हा आपण ड्राफ्ट पब्लिकेशन केलं होतं तेव्हा सहासष्ट हजारच्या आसपास साधारणपणे अठरा एकोणीस वयोगटातले होते. आता एक लाख एक हजार तीस इतकी संख्या नवमतदारांची झालेली आहे. त्यामुळे नवमतदारांचा टक्का निश्चितपणानं वाढलाय, परंतु अजूनही आपल्याला तो वाढवावा लागणार आहे. दुसरा जो कल्याण लोकसभा मतदारसंघ आहे त्या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये वीस लाख एकोणसत्तर हजार पाचशे एक्क्याऐंशी असे इतके मतदार आहेत. त्यामध्ये अठ्ठावीस हजार चारशे एकोणचाळीस हे नवमतदार आहेत अठरा एकोणीसशे आणि अकरा लाख दहा हजार नऊशे चौतीस पुरुष मतदार, नऊ लाख सत्तावन्न हजार आठशे सत्त्याण्णव स्त्री मतदार, सातशे पन्नास ट्रान्सजेंडर अशा पद्धतीनं त्या लोकसभा मतदारसंघाची मतदाराच्या संख्येची विगतवारी आहे. सगळ्यात जास्त मतदार असलेला आपला ठाणे लोकसभा मतदारसंघ आहे, पंचवीस ठाणे. पंचवीस ठाण्यामध्ये चोवीस लाख नव्वद हजार पाचशे तेरा इतके मतदार आहेत. त्यामध्ये तेरा लाख एकोणचाळीस हजार पाचशे नव्वद पुरुष मतदार, अकरा लाख पन्नास हजार सातशे सोळा स्त्री मतदार, दोनशे सात ट्रान्सजेंडर आणि पस्तीस हजार एकशे एक्क्याऐंशी इतके नव मतदारांचा त्यामध्ये समावेश आहे. तर अशा रीतीनं जिल्ह्यामध्ये सहासष्ट लाख बत्तीस हजार चारशे चार इतका लोकसंख्येचा म्हणजे इतक्या मतदारांची नोंदणी झालेली आहे. अर्थात मला सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये थोडीशी वाढ होईल ऍक्सेप्ट झालेले फॉर्म किती आहेत त्याच्या आधारे. आणि अठरा एकोणीस वयोगट एक लाख एक हजार तीस आणि एटी फाईव्ह प्लस एकोणसाठ मग सांगितल्याप्रमाणे, आणि दिव्यांग जे मतदार आहेत ते पस्तीस हजार पाचशे साठ आहेत. अर्थात मतदार संख्येचा आपण सांगितलेला आहे, मात्र मतदान घेण्यासाठी मतदान केंद्राची आणि निवडणूक आपल्या मतदान यंत्राची आवश्यकता असते. त्यामुळं मागच्या जु जुलै ऑगस्टमध्ये आपण मतदार मतदान केंद्राचं रॅशनलायझेशन केलेलं होतं आणि रॅशनलायझेशन करत असताना मतदारांना सुयोग्य ठिकाणी दोन आपले पॅरामीटर त्यामध्ये ठेवले होते. एक तर दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर किंवा पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर असलेली जी मतदान केंद्र आहेत ते सगळे सगळे ग्राउंड फ्लोअरला आणायची हा एक ऑब्जेक्ट होता. आणि आपण त्याच्यामध्ये सगळी मतदान केंद्र सहा हजार पाचशे ब्याण्णव जे मतदान केंद्र आहे जिल्ह्यामध्ये ते सगळे ग्राउंड फ्लोअरला आणलेले आहेत. एकही मतदान केंद्र आता पहिल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या मजल्यावर नाहीये, हे सगळीच सहा हजार पाचशे ब्याण्णव हे ग्राउंड फ्लोअरवर असतील. त्यामुळं ते सगळी मतदान केंद्र रॅशनलायझेशन करून मतदारांना त्या दृष्टिकोनातून सोयीच्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सहा हजार पाचशे चोवीस हे मूळ मतदान केंद्र आहेत आणि मतदारांची संख्या एका मतदान केंद्रामध्ये पंधराशे पेक्षा जास्त झाल्यामुळं आपण अडुसष्ट मतदान केंद्रांना सहाय्यकारी मतदान केंद्र म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे भारत निवडणूक आयोगाच्या मान्यतेप्रमाणे. या हे सगळे जे लोकेशन्स आहेत, जी मतदान केंद्र आहेत ते एकोणीसशे एकतीस इतक्या लोकेशन्सवर लोकेट केलेले आहेत. एकोणीसशे एकतीस हे लोकेशन्स आहेत, पोलिंग स्टेशन लोकेशन ज्याला म्हणतो ते. पक्क्या इमारतीमध्ये पाच हजार एकशे सोळा आहेत. पार्टिशन मधली म्हणजे एकच मोठा हॉल आहे, त्यामध्ये दोन मतदान केंद्र करावे लागत असेल तर त्याला पार्टिशन करून करतो, अशी आठशे सात मतदान केंद्र आहेत. मंडपामधली ज्याचा पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मतदान मजल्यावरचे मतदान केंद्र होती ते आपण खाली आणल्यामुळं काही ठिकाणी मंडपमध्ये पण ते मतदान केंद्र आपल्याला निर्माण करावे लागणार आहे. अशी सहाशे तेहतीस मतदान केंद्र आहेत. आणि आपण यावर्षी नव्याने जे करतोय आपल्या सर्वांनाच माहित आहे, रॅशनलायझेशनच्या वेळेला किंवा एस एस आरच्या वेळेला आपण छत्तीस जी मतदान केंद्र आहेत ते सहकारी गृहनिर्माण संस्थेचे क्लब हाऊस किंवा कॉमन स्पेस आहेत या ठिकाणी केलेली आहे. तिथला मतदानाचा टक्का वाढावा, लोकांना त्या दृष्टिकोनातून जिथं मतदान कमी होतं स्पेसिफिकली त्या ठिकाणी हे अरेंज केलेलं आहे. आता कोणत्या मतदान मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदान केंद्र आहेत याचा जर आपण विचार केला तर एकशे एकोणचाळीस मुरबाड या विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त म्हणजे पाचशे अकरा मतदान केंद्र आहेत आणि सगळ्यात कमी मतदान केंद्र असलेला विधानसभा मतदारसंघ आहे तो उल्हासनगर एकशे एक्केचाळीस, त्यामध्ये दोनशे एक्कावन्न मतदान केंद्र आहे. त्या मतदान केंद्राची विगतवारी मी थोडक्यात सांगतो, हे सगळे स्टेटमेंट आहेत आपल्याकडे, जास्त वेळ जायला नको म्हणून मी थोडक्यात सांगतो. भिवंडी विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण दोन हजार एकशे पंच्याहत्तर मूळ मतदान केंद्र, सहाय्यकारी चौदा मतदान केंद्र आणि असे एकूण दोन हजार एकशे एकोणनव्वद मतदान केंद्र आहेत. त्याचे पक्क्या इमारतीमध्ये, कच्च्या इमारतीमध्ये किंवा पार्टिशन मधली, मंडप मधली याची विगतवारी आपल्याला पुढे दिलेलीच आहे. चोवीस कल्याणमध्ये एकोणीसशे पंचावन्न एकूण मतदान केंद्र आहे, त्यापैकी एकोणीसशे अकरा हे मूळ मतदान केंद्र आहे, चौवेचाळीस सहाय्यकारी मतदान केंद्र आहेत आणि त्याची विगतवारी पुढे दिलेली आहे. पंचवीस ठाण्यामध्ये असलेल्या चोवीसशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रापैकी चोवीसशे अडतीस मतदान केंद्र मूळ मूळ मतदान केंद्र आहेत आणि दहा सहाय्यकारी मतदान केंद्र आहेत. अशा रीतीने जिल्ह्यामध्ये सहा हजार पाचशे चोवीस मूळ मतदान केंद्र, अडुसष्ट सहाय्यकारी मतदान केंद्र आणि अशा रीतीने सहा हजार पाचशे ब्याण्णव अशी मतदान केंद्राची संख्या आहे. आता जिल्ह्यामध्ये तीन लोकसभा मतदारसंघ असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळाची रिक्वायरमेंट आहे. मनुष्यबळाची रिक्वायरमेंट विचारात घेता जिल्ह्यामध्ये उपलब्ध असलेलं मनुष्यबळ अपुरं पडत असल्यामुळं आपण मुंबई, मुंबई उपनगर या जिल्ह्यातूनही मनुष्यबळाची मागणी केलेली आहे, आपल्याला पुरवठाही केलेला आहे मुख्य निवडणूक अधिकारी यांनी, आणि त्याप्रमाणे जिल्ह्यामधल्या मनुष्यबळाची आपली तूर्त गरज भागलेली आहे. मात्र याच्या उपरही काही आपल्याला रिझर्व्ह स्टाफ ठेवावा लागतो, त्या दृष्टिकोनातून काही संस्थांकडून आणखी आपण घेण्याचा प्रयत्न करतो. आपण जिल्ह्यामध्ये फक्त मतदान केंद्रावर पाठवण्यासाठी जर किती मनुष्यबळ लागणार आहे याचा विचार केला तर एकतीस हजार सहाशे बेचाळीस इतक्या प्रिसाइडिंग ऑफिसर, पहिला मतदान अधिकारी, दुसरा मतदान अधिकारी, तिसरा मतदान अधिकारी, राखीव मतदान अधिकारी आणि इतर अशा पद्धतीने एकतीस हजार सहाशे बेचाळीस इतक्या पोलिंग स्टाफची आपल्याला आवश्यकता आहे. फक्त मतदान केंद्रावर पाठवल्यानंतर अन्य ठिकाणी पण मोठ्या प्रमाणावर काम चालू असतं, जसा फ्लाइंग स्क्वॉड असतील, सर्वेलन्स टीम असतील, व्हिडिओग्राफर्स असतील, वाहन चालक असतील, या सगळ्यांसाठीची जर संख्या आपण एकत्रितपणे विचारात घेतली तर ती साधारणपणे अकरा हजार तीनशे पाच हे इतर कर्मचारी आहेत आणि या पद्धतीनं बेचाळीस हजार नऊशे सत्तेचाळीस किमान एवढ्या कर्मचारी आपल्या निवडणुकीच्या कामामध्ये गेल्या काही दिवसापासून काम करत आहेत, काही महिन्यांपासून काम करत आहेत. याचा जर बायफर्गेशन आपण करायचं म्हटलं तर भिवंडीमध्ये एकूण दहा हजार पाचशे सात मनुष्यबळाची गरज आहे, ती मीट आउट होते. कल्याणमध्ये नऊ हजार तीनशे चौऱ्याऐंशी आहे, ठाण्यामध्ये अकरा हजार सातशे पन्नास आहे. अशा पद्धतीनं मनुष्यबळ आहे. वेगवेगळ्या ज्या टीम्स आहेत त्यामध्ये बीएलओ लागत आहेत, झोनल ऑफिसर्स आहेत, आर ओ ए आर ओचं कार्यालय आहे, विविध पथकं जे निर्माण केले F S T, S S T असतील, एक्सपेंडिचरच्या टीम असतील, याच्यासाठी अकरा हजार तीनशे पाच कर्मचाऱ्याची आवश्यकता आहे. तिसरा जो महत्वाचा घटक आहे निवडणुका घेण्याच्या अनुषंगानं, एक तर मतदार यादी, मतदान केंद्र, मनुष्यबळ आणि आता चौथा महत्वाचा मुद्दा आहे तो मतदान केंद्राचा मुद्दा आहे. मतदान केंद्राच्या बाबतीमध्ये आपल्याकडं सफिशियंट प्रमाणामध्ये मतदान यंत्र आपल्याकडे प्राप्त झाली होती. बेल या कंपनीचे मतदान केंद्र मतदान यंत्र आपल्या जिल्ह्यामध्ये प्राप्त झालेली होती. प्राप्त झालेली मतदान यंत्र आपल्याकडे सतरा हजार सदुसष्ट बीयू प्राप्त झाले होते, दहा हजार अडतीस सीयू प्राप्त झाले होते, कंट्रोल युनिट प्राप्त झाले होते आणि दहा हजार पाचशे अडतीस व्हीव्हीपॅट प्राप्त झाले होते. या पद्धतीनं आपण जनजागृतीसाठी, मतदारांच्या जनजागृतीसाठी आणि अवेअरनेससाठी आणि कर्मचाऱ्यांच्या ट्रेनिंगसाठी जी मतदान यंत्र दिली ते साधारणपणाने सहाशे बावन्न मतदान केंद्र बीयू दिली, सहाशे बावन्न सीयू दिली आणि सहाशे बावन्न व्हीव्हीपॅट आपण सगळ्या अठरा विधानसभा मतदारसंघाला दिलेली होती. आता फर्स्ट रँडमायझेशन झालं आपलं ईव्हीएमचं, ते परवा पंधरा पंधरा तारखेला झालं, पंधरा एप्रिलला. आणि त्या फर्स्ट रँडमायझेशनच्या नंतर आपण नऊ हजार तीनशे बहात्तर बीयू, नऊ हजार तीनशे बहात्तर सीयू आणि नऊ हजार आठशे सत्याहत्तर व्हीव्हीपॅट हे आपण सगळ्या अठरा विधानसभा मतदारसंघाला रँडमायझेशन प्रमाणे दिले. यावेळेला राजकीय पक्षांचे प्रतिनिधी त्यांच्या समक्ष हे रँडमायझेशन करण्यात आलेलं होतं. राजकीय पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि हे याच्यासाठी वापरलेलं सॉफ्टवेअर हे भारत निवडणूक आयोगानं प्रमाणित करून दिलेलं आहे. आता हे केल्यानंतर आपल्याकडं सात हजार त्रेचाळीस बीयू शिल्लक राहतात, सीयू चौदा कंट्रोल युनिट शिल्लक राहतात आणि व्हीव्हीपॅट नऊ राहतात. जर आपल्या कुठल्या लोकसभा मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त बॅलेटिंग युनिटची आवश्यकता लागली, म्हणजे सोळापेक्षा जास्त जर मतदार आले, तर तेव्हा आपण त्याचं सेकंड सप्लिमेंटरी रँडमायझेशन करणार आहोत ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये आणि मग ते ऍडिशनल बॅलेटिंग युनिट आपण त्या विधान लोकसभा मतदारसंघाला आपण प्रोव्हाइड करणार आहोत. जे प्रत्येक विधानसभा मतदारसंघ आहे जी ईव्हीएम ची आपण विगतवारी केली किंवा त्यांना रँडमायझेशन नुसार वाटून दिलेले आहेत ते मी सांगतो आपल्याला. खरं तर प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय सांगितलं तर आपल्याला खूप वेळ जाईल. मी लोकसभा मतदारसंघ निहाय वाचून दाखवतो. एकूण मतदान केंद्र तेवीस भिवंडीमध्ये दोन हजार एकशे एकोणनव्वद आहेत. त्यांना दोन हजार पाचशे चोपन्न इतक्या बॅलेट युनिटची आवश्यकता होती. ते दो पाच सॉरी पाच हजार दोनशे चोपन्न.
पाच हजार दोनशे चोपन्न त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. कंट्रोल युनिटची संख्या दोन हजार सहाशे सत्तावीस होती, ती त्यांना दोन हजार सहाशे सत्तावीस उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. व्हीव्हीपॅट दोन हजार आठशे शेहेचाळीसची आवश्यकता होती, दोन हजार आठशे शेहेचाळीस त्यांना व्हीव्हीपॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. चोवीस कल्याणसाठी एकोणीसशे पंचावन्न मतदान केंद्र आहेत, त्या मतदान केंद्रासाठी चार हजार सहाशे ब्याण्णव इतक्या बॅलेट युनिटची आवश्यकता होती, त्यांना चार हजार सहाशे ब्याण्णव बॅलेट युनिट उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. कंट्रोल युनिट दोन हजार तीनशे शेहेचाळीसची आवश्यकता होती, तेवढे दोन हजार तीनशे शेहेचाळीस त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. व्हीव्हीपॅट दोन हजार पाचशे बेचाळीसची आवश्यकता होती, दोन हजार पाचशे बेचाळीस त्यांना व्हीव्हीपॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तिसरा ठाणे, पंचवीस ठाण्यासाठी जो व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम आपण त्यांना पाठवलेले आहेत, त्यामध्ये चोवीसशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रासाठी पाच हजार आठशे पंच्याहत्तर बॅलेट युनिट ची आवश्यकता होती, तेवढे त्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. दोन हजार नऊशे अडतीस कंट्रोल युनिट ते उपलब्ध करून दिलेले आहेत आणि तीन हजार एकशे ब्याऐंशी व्हीव्हीपॅट आहे ते उपलब्ध करून दिलेले आहेत. अशा पद्धतीनं पंधरा हजार आठशे एकवीस बॅलेट युनिट, सात हजार नऊशे दहा कंट्रोल युनिट आणि आठ हजार पाचशे सत्तर व्हीव्हीपॅट आपण तीनही लोकसभा मतदारसंघाला प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय उपलब्ध करून दिलेले आहे. मतदारांच्या सोयी सुविधेसाठी आपण वेगवेगळे उपक्रम राबवतो. जसं मतदारांना त्यांचं नाव शोधायचं असेल तर त्या एकोणीसशे पन्नासचा टोल फ्री नंबर आहे, त्याशिवाय वोटर्स हेल्पलाईन आहे, त्याशिवाय voters dot E C I dot G O V dot in he website आहे. त्या वेबसाईटच्या माध्यमातूनही आपण मतदारांना त्यांचं नाव मतदार यादीमध्ये कुठं आहे ते शोधण्यासाठीच्या वेगवेगळ्या फोरम्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याशिवाय एक आपण मतदार चिठ्ठीचं वाटप करत असतो. साधारणपणे ते मतदार चिठ्ठीचं वाटप मतदानाच्या पाच दिवस अगोदरपर्यंत पूर्ण करायचं आहे आणि ते साधारणपणे उद्यापासून, म्हणजे उद्या आपलं नोटिफिकेशन असल्यामुळं उद्यापासून त्याचं वाटप सुरू केलं जाणार आहे. ते पंधरा मे पर्यंत प्रत्येक मतदाराला त्यांच्या घरोघरी जाऊन बीएलओच्या मार्फत त्याचं वाटप केलं जाणार आहे.